नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढ स्पेशल अगदी मस्त खुटखुटीत बिना तेलकट आणि मस्त टम्म फुगलेल्या खमंग अशा तिखट पुऱ्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. इथे बघताय ना, या पुऱ्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत, मस्त झालेल्या आहेत आणि यालाच तळणीचे धपाटे असे देखील म्हणतात. खास आषाढ महिन्यामध्ये या पुऱ्या बनवतात. यासोबतच गव्हाच्या आणि गुळाच्या कापण्या देखील बनवतात. तो व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 कप ज्वारीचं पीठ आणि 1 कप बेसन. हे 3 पिठे एकत्र करून आपण ह्या पुऱ्या बनवणार आहोत. आता त्यासाठी लागणारं इतर साहित्य बघूया. 15 ते 20 लसूण पाकळ्या, एक 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 3 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे, तेल आपल्याला मोहनसाठी लागेल, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 2 टेबलस्पून इतके तीळ घेतलेले आहेत आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचसोबत आपल्याला चवीपुरतं मीठ लागेल. तर सगळ्यात आधी आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं घालून पाणी न घालता याचं जाडसर असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस बघूया. तर परातीमध्ये तीनही पिठे एकत्र करून घ्यायची आहेत आणि अगदी व्यवस्थित ती आधी सगळी मिक्स करून घ्यायची आहेत. आता सगळी पिठे मी कपनी मोजून घेतलेली आहेत. तर कपमध्ये पीठ भरताना आपल्याला ते खूप जास्त दाबूनही भरायचं नाहीये किंवा अगदीच हलक्या हाताने देखील भरायचं नाहीये. तर इथे बघा, मी तीनही पिठे व्यवस्थित एकत्र करून घेतली. आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक कढलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे तेल घेऊयात आणि हे तेल आपल्याला अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, तेल इथे आपलं व्यवस्थित गरम झालं. मी गॅसची फ्लेम इथे बंद करते आणि हा तेलाचा तडका आता आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचा आहे. तर बघा, मस्त तडका आपण घालून घेतलेला आहे. आता एका चमच्याच्या मदतीने आधी हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊया, नाहीतर हाताला चटका बसण्याची शक्यता असते. तर थोडंसं मिक्स केलं की आता आपण हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर जे तेल आपण या पिठामध्ये घातलं ते पिठाला अगदी छान असं चोळून घ्यायचं आहे. सगळं तेल पिठाला एकसारखं लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने हे चोळून घ्यायचं आहे. तर साधारण एक 4 ते 5 मिनिट बघा मी असंच हे चोळत राहिले तर व्यवस्थित आपलं तेल पिठाला लागलं गेलं. आता इतर सगळं साहित्य आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर तीळ घातले, ओवा घालताना तो हातावरती थोडासा अशा पद्धतीने क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून त्याचा सगळा स्वाद या पिठामध्ये व्यवस्थित उतरला जातो. आता चवीपुरतं मीठ घातलं, हळद आणि हिंग घालायचं आहे, त्याचबरोबर धनेपूड घातली.
आणि जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते देखील घातलं. भरपूर अशी कोथिंबीर भरपूर घाला, त्याने देखील या पुऱ्यांना अगदी मस्त चव येते. आता हे सगळं साहित्य या पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. तर बघा, सगळं साहित्य मी पिठामध्ये छान मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला अगदी छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा, हा कणकेचा गोळा अगदी घट्ट मळायचा आहे आपल्याला, पातळ मळायचा नाहीये. त्यामुळे पाणी यामध्ये घालताना अगदी थोडं थोडंच करून घालायचं आहे, बेतानेच पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे पातळ होता कामा नये. या पुरीचं पीठ जर पातळ झालं तर या पुऱ्यांमध्ये तेल जास्त शोषण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला इथे ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर इथे बघा की मस्त घट्टसर गोळा मळून इथे तयार झालेला आहे. आता हे पीठ आपल्याला खूप वेळ मुरवत ठेवायचं नाहीये, फक्त एक साधारण 5 मिनिटांकरता हे आपण झाकून ठेवूयात. खूप वेळ जर ठेवलं तर यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, ते लगेच पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त 5 मिनिट बघा मी इथे हे झाकून ठेवलं. अगदी लगेच तुम्ही याच्या पुऱ्या बनवल्या तरीही काहीच हरकत नाही. तर 5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढलं, थोडंसं याला मळून घेतलं आणि आता आपल्याला याचे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही याचे छोटे छोटे गोळे बनवून याच्या पुऱ्या बनवू शकता, पण मी इथे याची मोठी पोळी लाटून मग ते एखाद्या झाकणाच्या मदतीने आपण ते कट करून घेणार आहोत. तर बघा, मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक उंडा घेतला, पिठामध्ये घोळवला आणि आता आपल्याला ही पातळ पोळी याची लाटून घ्यायची. तर बघा, पीठ देखील याला जास्त लावायचं नाहीये, खूप पीठ लावलं तरी देखील पुऱ्या लगेच आपल्या तेलामध्ये लाल होतात, त्यामुळे अगदी थोडंसं पीठ लावून हे चपाती इथे मी लाटून घेतली. तर बघा, खूप जाड नाहीये, खूप पातळ नाहीये, मध्यम जाडीची ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची. आणि बघा, एखाद्या झाकणाच्या मदतीने अशा प्रकारे याच्या पुऱ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. जो साईडचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि अशा प्रकारे आपल्या एका वेळेस 4 पुऱ्या तयार झाल्या. तर अशा पद्धतीने पुऱ्या बनवल्या की त्या एकतर पटकन लाटून होतात आणि सगळ्या एकसारख्या आकारावर त्या तयार होतात. तर इथे मी एका उंड्याच्या पुऱ्या लाटून घेतल्या. अशाच प्रकारे आणखी एक 2-3 उंड्याच्या पुऱ्या मी इथे आधी तयार करून घेतेय आणि नंतर त्या आपण तळायला घेऊया. तर बघा, मी इथे काही पुऱ्या बनवून घेतल्या. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आधी आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. बघा, त्यामध्ये एक छोटीशी गोळी टाकली तर ती पटकन वरती येते. याचाच अर्थ तेल आपलं अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अशा प्रकारे पुरी सोडून घ्यायची. पुरी तेलामध्ये सोडली की अशा प्रकारे झारीच्या मदतीने त्यावर आपल्याला तेल शिंपडायचं आहे, जेणेकरून पुरी आपली मस्त टम्म फुगायला मदत होते आणि ती पटकन पलटून घ्यायची. तर बघू शकता इथे पुरी आपली अगदी मस्त तळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी रंग देखील सुरेख आलेला आहे.
आता अशाच पद्धतीने उरलेल्या पुऱ्या देखील आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आता कढईमध्ये जर तुम्ही जास्त तेल ओतलं असेल तर एका वेळेस 2 किंवा 3 पुऱ्या देखील तुम्ही तळून घेऊ शकता. तर इथे या पुऱ्या देखील बघा अगदी मस्त छान फुगलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. बघा तेल एकदा छान गरम झालं की मध्यम करायची गॅसची फ्लेम आणि मध्यम आचेवरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या. अगदी लो फ्लेमवर तुम्ही तळला तर पुऱ्या तेलकट होण्याची शक्यता असते. तर इथे बघा अशा प्रकारे आपण या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर सगळ्या पिठाच्या पुऱ्या आपल्या इथे बनवून तयार झाल्या. तर तुम्ही इथे बघू शकता की पुऱ्या आपल्या किती छान झालेल्या आहेत, अजिबात कुठेही तेलकट झालेल्या नाहीत आणि मस्त खुटखुटीत अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर एवढ्या पिठापासून जवळपास इथे 60 ते 65 पुऱ्या तयार झाल्या मध्यम आकाराच्या. या पुऱ्या 8 ते 10 दिवस अगदी आरामात टिकतात, त्यामुळे मुलांच्या खाऊसाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तर मंडळी, बऱ्यापैकी या व्हिडिओमध्ये मी सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर तुम्ही देखील अशा पद्धतीने या पुऱ्या नक्की तयार करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.